आहे का पाणी?
बर.
न पाणी कशाची तरी योजना आहे का आमच्याकडं?
आमदार तरी माहित आहे का कोण आहे?
कशाला माहिती आहे आणि कोण देणार ठेवते आमदार ही काम मरणाचं आम्हाला सगळीच करते ती.
बर.
तसं इलेक्शन आलं की असलंच उद्योग करते ती.
बर.
की दुकानला बिल होतंय खंडीभर आणि ती दीड हजाराला का करायचे त्याला? ती ना नाही दिलं तरी परवडेल.
किती?
ती खा खाणारी खाते तीच की आपली त्यातली. मला नाही आवडलं.
बर.
काय महागाई ढीगभर करून ठेवली नुसती, ना आपल्याकडेच घ्यायचं ना आपल्यालाच द्यायचं आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे गणेशवाडी या गावामध्ये. गणेशवाडी हे औंध या परिसरातलं गाव आहे. अं, मावशी, अं, काय करताय तुम्ही?
भांडी घासतोय आणि काय करतोय.
बर, पाणी आहे का तुमच्याकडे?
पाण्याची नेहमीच बॉम्ब आहे. पाणी कुठं पावसाळा असला तरी पियाचं पाण्याचं सोय पाहिजे ना, सोय पाहिजे.
आता तर पावसाळा आहे की. हा, उन्हाळ्यात काय स्थिती असते?
उन्हाळ्यात हे काय मग जायचं कुणीकडे बी दुसरीकडेच.
बर.
पाणी गुरासनी कुठलं आणायचं?
कुठ कुठनं आणता उन्हाळ्यात? कुठनं पाणी आणता?
कुठनं बी विहिरी विहिरीतनं आणायचं असेल, दुसरं कुठनं आणायचं आता?
हा, बर.
पाणीच नाही तर असं उन्हाळ्याचं जनावरच.
मग इथले ते आमदार जे आहेत jaykumar gore, ते म्हणतात मी पाणी आणलं, सगळ्या गावांना पाणी दिलं.
आणि कुठं आणलं, कशात आणलं?
पाणी नाही वे?
आहे का पाणी?
बर.
न पाणी कशाची तरी योजना आहे का आमच्याकडं?
आमदार तरी माहित आहे का कोण आहे?
कशाला माहिती आहे आणि कोण देणार ठेवते आमदार ही काम मरणाचं आम्हाला बायकासनी नुसतं मरायचं आपलं.
मग तुमच्या ह्या गावात कधी आले नाही तुम्ही आमदार?
नाही बाय, कवा आता आता ही किती दिवस झाले नाहीच म्हणजे.
बर, येतच नाहीत आणि नुसतंच म्हणतात, आमच्या पत्रकारांना सांगतात आम्हाला की आम्ही पाणी आणलं.
हम्म आणलं सगळीच करते ती.
बर.
तसं इलेक्शन आलं की असलंच उद्योग करते ती कायमस्वरूपी.
बर. बर. मग ते आता ladki bahini yojana तुम्हाला पैसे यायला सुरू का हो?
ती नसलेलं बरं पैसे ती काय करायचं त्या पैशाला?
दीड हजार रुपये फुकट का?
आव पर इकडे मस्त की दुकानला बिल होतंय खंडीभर आणि ती दीड हजाराला का करायचे त्याला? ती ना नाही दिलं तरी परवडेल.
किती? काय बोलता?
हो, महागाई काय वाश केली होय.
काय काय? बर.
मग आणि किती ते दीड हजार जाणार आहेत?
काय काय महागाई वाढली? बर.
दोन दिवस पुरतील का बायकोसनी?
दोन दिवस मी पुरत नाही तो.
<laughs>
अहो पण ते मुख्यमंत्री लाडकी बहीण, तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या लाडकी बहीण आहे.
पुरतील. कशाची बहीण आहे?
हे मिस्त्री आता तुम्ही थुकली, मिस्त्रीला पुरतात का दीड हजार रुपये?
<laughs> मग तीच सांगते की
बर.
एवढं शेतीतनी कामं करतोय तरी पुरणा तर झाले ते आम्हाला. मग हे दीड हजाराला काय करायचं त्याला?
तुम्ही म्हणताय दीड हजार रुपये नकोत, मग तुम्हाला काय पाहिजे?
का पाहिजे आम्हाला? काय सुद्धा नको,
बर. पाणी,
पाणी तेवढं पाहिजे
पाणी पाहिजे. कशा कशासाठी? प्यायला, शेतीला, जनावराला, आणखीन कशाला पाहिजे म्हणजे?
शेतीलाच की.
बर.
जनावरं बी त्यात मग भागून निघते ती.
बर.
शेतीला तर पाहिजेच का नाही?
बर.
शेती आमची तरी विचारा की किती आहे, पर काय करायचे?
शेती भरपूर आहे.
भरपूर आणि एका तळाव आहे इथं जवळच आहे आणखी ह्या टाकीपाशी.
किती एकर आहे?
आम्हाला पाच सात एकर आहे की चांगली.
बर. काय काय शेतात करता?
हे काय एवढं मूग चवाळं भुईमूग आणि मका अशी जनावराला करतो आपली माडी.
हं. बर. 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 जनावरं किती आहे ती?
दोन बैल, चार मसरं.
बर.
एवढी आहे ती.
बर, आणि मग अं, दूध बीध घालता का?
तर का.
दुधाला किस्ता दर दर आहे?
ती काय फॅट लागेल तसं आहे.
बर.
तर चाळीसपर्यंत तरी जातोच.
पण ते परवडतो का का कमी आहे?
चाळीस पंचेचाळीस. आता कमी असला तरी काय अं, का करायचं आहे, ती खा खाणारी खाती तीच की आपली त्यातली.
कोण खाते ती?
<laughs> डेरीवाली.
बर.
एवढी काय फॅट लावते ती का परत?
हं.
तेवढं तरी आलं तरी ती बरं वाटतंय ना.
बर.
मग.
म्हणजे सरकार बोललं होतं पाच रुपये लिटरला काय आम्ही अनुदान देणार, ते म्हणजे पैसे देणार तुम्हाला, काय आ, दिल यायला लागलं का?
आम्हाला तर नाही ते आलं मग आता.
हां.
दुसऱ्याला कुणाला आलं असलं तर काय माहिती.
पण हे सरकार खरं आहे असं वाटतं का हो तुम्हाला? खरं बोलतात असं? आता अनुदान तुम्ही बोलला.
आम्हाला एक तर अनुभव नाही त्याचा.
बर बर बरं, ह्या दीड हजार रुपयाचं काय वाटतंय?
<laughs>
स- बाकीच्या बायका खुश आहेत का तुमच्या घरातल्या, आजूबाजूच्या, शेजारी पाजारी?
असणारी असणार की.
बर.
त्याला काय.
मग तुम्हाला का नाही आवडली मग या दीड हजार रुपयाची योजना, लाडकी बहीण?
मला नाही आवडले.
बर.
काय महागाई ढीगभर करून ठेवली नुसती ना, आपल्याकडंच घ्यायचं ना आपल्यालाच द्यायचं आहे, दुसरं काय करायचं.
बर. बघू शकता, या मावशी म्हणतात की ladki bahini yojana आम्हाला काय दीड हजार रुपये नाही मिळाले तरी चालेल, त्याच्याऐवजी शेतीला पाणी द्या, आमच्या शेती चांगली आहे, त्याला अं, चांगला शेत मालाला दर द्या. धन्यवाद.